यवतमाळ शहराच्या प्राध्यापकाची धामणगाव रेल्वे येथे मालगाडीखाली आत्महत्या. यवतमाळ शहरातील लो लोकनायक बापूजी आणि महिला महाविद्यालयातील प्राध्यापकाने मालगाडीखाली उडी घेऊन आत्महत्या केली. ही घटना आज सोमवार पहाटे दोन वाजून तीस मिनिटांच्या सुमारास धामणगाव रेल्वे येथे घडली. प्राध्यापक संतोष भास्करराव गोरे, वय चौपन्न, राहते यवतमाळ असे प्राध्यापकाचे नाव आहे. ते लोकनायक बापूजी आणि महिला महाविद्यालय इंग्रजी विषयाचे प्राध्यापक प्राध्यापक होते. काही गेल्या काही दिवसांपूर्वी प्राध्यापक गोरे यांनी आपल्या पत्नीला पुणे येथे पाठविले होते. पाच दिवसापासून नैराश्यात होते. दरम्यान आज मंगळवारी पहाटे दोन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास धामणगाव रेल्वे येथे मालगाडी खाली येऊन आत्महत्या केली. हा प्रकार रेल्वे विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी चौकशी सुरू केली. आय कार्डच्या बेल्टवरून मृतक हा यवतमाळ येथील अने महाविद्यालयातील कर्मचारी असल्याचे समोर आले. त्यावरून धामणगाव रेल्वे येथील कर्मचारी खसाडे यांनी महाविद्यालय संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. घटनास्थळावर चिठ्ठी सापडली असून त्यामध्ये तीस ते पस्तीस जणांची नावे, महिला माहिती अस असल्याची चर्चा आहे. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा व बराच मोठा आप्त परिवार आहे. बडनेरा रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणे सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Loktrishul news, Dhamangaon railway.
Like, comment, and subscribe.